BillMurray हा पिट्सबर्ग टेलिव्हिजन स्टेशनसाठी हवामान माणूस फिल कॉनर्सची भूमिका साकारतो. फिल गर्विष्ठ, सिनिकल आणि पूर्णपणे सेल्फ सेंटर्ड आहे. तो पंक्सुटावनीमध्ये दरवर्षी होणाऱ्या GroundhogDay कार्यक्रमाला कव्हर करणे आपल्यासाठी कमीपणाचे मानतो. त्याच्यासोबत त्याची नवीन प्रोड्युसर रीटा हॅन्सन आणि कॅमेरामॅन लॅरी आहेत. फिल लगेचच लहान शहर आणि त्याच्या विचित्र उत्सवासाठी आपला तिरस्कार दर्शवतो. तो उत्साही वृद्ध मिसेस लँकॅस्टरद्वारे चालवल्या जाणाऱ्या एका सामान्य बेड अँड ब्रेकफास्टमध्ये चेक इन करतो. तो लगेचच कर्मचाऱ्यांशी आणि शेजाऱ्यांशी कॉन्डसेंडिंग वागतो. दुसऱ्या दिवशी सकाळी फेब्रुवारी दुसरा फिल जागा होतो. त्याच्या खोलीतील क्लॉक रेडिओ सकाळी सहा वाजता सुरू होते. वाजत असलेले गाणे सनी आणि शेअरचे I got you babe आहे. फिल बाहेर जातो आणि GroundhogDay समारंभावर रिपोर्ट करतो. PunxsutawneyPhil नावाच्या ग्राउंडहॉगला त्याची सावली दिसल्यावर तो आपला सार्कॅस्टिक रिपोर्ट देतो. यामुळे आणखी सहा आठवडे हिवाळा राहील असे भाकीत केले जाते. सेगमेंट संपताच फिलला शहर सोडण्याची घाई होते. परंतु एक अनपेक्षित मोठा ब्लिझर्ड येतो, ज्यामुळे पंक्सुटावनीमधून बाहेर जाणारे सर्व रस्ते बंद होतात. संपूर्ण क्रूला शहरात आणखी एक रात्र घालवण्यास भाग पाडले जाते. या विलंबामुळे फिल खूप संतापलेला आहे. तो आपल्या फ्रस्ट्रेशनमध्ये खदखदत आपल्या बेड अँड ब्रेकफास्टकडे परत जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी फिल पुन्हा जागा होतो. क्लॉक रेडिओ सकाळी सहा वाजता क्लिक होते. वाजत असलेले गाणे सनी आणि शेअरचे I got you babe आहे. मागील सकाळप्रमाणेच सर्व काही तंतोतंत असल्याचे त्याला आढळते. त्याला कळते की अजूनही फेब्रुवारी दुसरा आहे. तो लॅरी आणि रीटाशी कन्फ्रंट करतो, जे त्याच्या वागण्यामुळे गोंधळलेले आहेत. त्यांना मागील दिवस पुन्हा रिपीट झाल्याचे आठवत नाही. फिल आपल्या परिस्थितीचा फायदा घेण्याचा निर्णय घेतो. त्याला कळते की त्याच्या कृत्यांसाठी कोणतेही परिणाम नाहीत. तो रिपीट होणारा दिवस सेल्फ ग्रॅटिफिकेशन आणि हेडनिझमसाठी वापरतो. पहिल्या काही रिपीट झालेल्या दिवसामध्ये तो बेपर्वा आणि हेडनिस्टिक वर्तनात गुंततो. तो मोठ्या प्रमाणात गोड पदार्थ आणि जंक फूड खाणे सुरू करतो. तो हँगओव्हर किंवा आरोग्यावर होणाऱ्या परिणामांच्या भीतीशिवाय खूप धूम्रपान करतो आणि दारू पितो. तो धोकादायकपणे गाडी चालवतो आणि त्याला पोलिसांकडून थांबवले जाते. तो दिवसाच्या घटनांच्या आपल्या ज्ञानाचा उपयोग लहान फायद्यांसाठी लोकांना मॅनिप्युलेट करण्यासाठी करतो. तो कोणत्याही परिणामाशिवाय एका अनोईंग व्यक्तीच्या तोंडावर पंच मारतो. त्याचे मुख्य लक्ष त्याची प्रोड्युसर रीटाला सेड्यूस करण्यावर केंद्रित होते. तो तिच्याबद्दल सर्व काही जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात अनेक दिवस घालवतो. तो तिला प्रश्न विचारतो, तिची उत्तरे लक्षात ठेवतो आणि तिच्या फेवरेट्स शिकतो.
नंतर तो या ज्ञानाचा उपयोग तिच्या आयडियल डेटची पूर्णपणे मिरर प्रतिमा बनवण्यासाठी करतो. एका लूपमध्ये तो तिला आपल्या खोलीत परत आणण्यात यशस्वी होतो. तथापि, जेव्हा तो आपले प्रीटरनॅचरल ज्ञान उघड करतो, तेव्हा त्याची मॅनिप्युलेटिव्ह युक्ती अपयशी ठरते. रीटा त्याच्या परफेक्ट इमिटेशनमुळे बेचैन होते आणि त्याच्या ॲडव्हान्सेसला नकार देते. हा नकार फिलसाठी एक मोठा टर्निंग पॉइंट आहे. आता त्याला त्याच्या एन्ट्रॅपमेंटच्या खऱ्या हॉरर आणि आयसोलेशनचा सामना करण्यास भाग पाडले जाते. तो खूप डिप्रेस्ड आणि डेस्परेट होतो. नायलिस्टिक निराशेच्या भरात फिल आत्महत्या करून लूप तोडण्याचा प्रयत्न करू लागतो. तो अनेक वेगळ्या, अधिकाधिक आउटलँडिश पद्धतींचा प्रयत्न करतो. तो स्वतःला ट्रक समोर फेकतो. तो बाथटबमध्ये स्वतःला इलेक्ट्रोक्यूट करतो. तो एका उंच बिल्डिंगवरून उडी मारतो. तो PunxsutawneyPhil नावाच्या ग्राउंडहॉगलाही चोरतो आणि प्राण्यासह एका क्लिफवरून गाडी चालवतो. तो काहीही केले तरी तो नेहमी दुसऱ्या दिवशी सकाळी त्वरित जागा होतो. क्लॉक रेडिओ सकाळी सहा वाजता क्लिक होते. वाजत असलेले गाणे सनी आणि शेअरचे I got you babe आहे. त्याला कळते की मृत्यू कोणताही एस्केप देत नाही, कारण त्याचे अस्तित्व फक्त रिसेट होते. तो अत्यंत निराशाजनक स्थितीत परत येतो. एका संध्याकाळी फिल त्याच्या प्रेडिकमेंटबद्दल रीटाला कन्फाईड करण्याचा निर्णय घेतो. तो तिला सांगतो की तो तोच दिवस पुन्हा पुन्हा जगत आहे. तो त्यांच्या आजूबाजूच्या लहान, अब्स्क्योर घटनांची प्रेडिक्ट करून आपला दावा सिद्ध करतो. तो वेट्रेसचा अचूक ऑर्डर आणि ज्यूक बॉक्स वरच्या गाण्याची पुढील ओळ जाणतो. रीटा सुरुवातीला स्केप्टिकल असते, पण त्याच्या भाकितांच्या अनडिनायबल ॲक्युरसीमुळे ती काहीशी कन्व्हिन्स होते. ती त्याच्यासोबत रात्र घालवण्यास सहमत होते, पण फक्त प्लॅटॉनिकली. ते डायनरमध्ये रात्रभर बोलत राहतात. फिल त्याच्या विविध आत्महत्या प्रयत्नांच्या कथा शेअर करतो. रीटा एका खुर्चीवर झोपी जाते. फिल सकाळी सहा वाजता रेडिओच्या आवाजाने जागा होतो, एकटाच. त्यांच्या प्रफाउंड कॉन्व्हर्सेशनची रीटाला कोणतीही आठवण नसते. फिल लूपच्या एका नवीन कन्स्ट्रक्टिव्ह टप्प्यात प्रवेश करतो. तो हेडनिझम आणि निराशेपासून सेल्फ इम्प्रूव्हमेंटच्या एका हळू, मेथॉडिकल प्रक्रियेकडे वळतो. त्याला कळते की त्याला नवीन स्किल्स शिकण्यासाठी आणि परफेक्ट करण्यासाठी अमर्याद वेळ आहे. तो पियानो वाजवायला मास्टरफुली शिकतो. तो फ्रेंच भाषा फ्लुएंटली बोलायला शिकतो. तो एक एक्सपर्ट आईस स्कल्प्टर बनतो आणि खूप रेड करतो. तो दिवसाच्या आपल्या ज्ञानाचा उपयोग इतरांना मदत करण्यासाठी करू लागतो. तो एका लहान मुलाला झाडावरून पडण्यापासून वाचवतो. तो वृद्ध महिलांच्या एका गटासाठी फ्लॅट टायर बदलतो. तो एका माणसाला त्याच्या अडखळणाऱ्या स्पीचमध्ये सुधारणा केल्यानंतर त्याच्या फिऑन्सेला प्रपोज करण्यास मदत करतो.
तो फक्त इतरांसाठी दिवस चांगला बनवण्यासाठी चांगले कर्मे करायला सुरुवात करतो. तो एका वृद्ध होमलेस माणसाला अन्न देऊन त्याचे प्राण वारंवार वाचवतो. त्याच्या सर्वोत्कृष्ट प्रयत्नांनंतरही तो माणूस नेहमी त्याच दिवशी नंतर मरतो, जी एक सीमिंगली अनचेंजेबल इव्हेंट आहे. यामुळे फिलला हे शिकायला मिळते की काही गोष्टी खरोखरच त्याच्या कंट्रोलच्या बाहेर आहेत. मॉर्टॅलिटीची जाणीव त्याच्या कॅरेक्टरला नवीन डेप्थ आणते. फिलचा डेमिनर पूर्णपणे बदलतो. त्याचा सिनिसिझम खरा एम्पथी आणि कम्पॅशनने बदलला जातो. तो पंक्सुटावनी शहरात एक प्रिय व्यक्ती बनतो. तो मिसेस लँकॅस्टरशी दयाळू आणि लोकल्सशी फ्रेंडली आहे. तो आपल्या रिफाईन्ड स्किल्स दाखवण्यासाठी शहर फेस्टिवलचा उपयोग करतो. तो एका जॅझ कॉम्बोमध्ये पियानो वाजवतो, आश्चर्यकारकपणे इम्प्रोव्हायझिंग करतो. तो रीटाच्या चेहऱ्याची एक मॅग्निफिसंट आईस स्कल्पचर कार्व्ह करतो. तो एका डिनर पार्टीमध्ये एका महिलेला चोकिंगपासून वाचवतो. तो GroundhogDay बद्दल एक हार्टफेल्ट, स्पॉन्टेनियस आणि नॉन सार्कॅस्टिक रिपोर्ट देतो. हा नवीन सेल्फलेस फिल मॅनिप्युलेशन शिवाय रीटाला वू करण्याचा शेवटचा प्रयत्न करतो. तो फक्त तिच्याशी बोलतो, आपले खरे ॲडमिरेशन आणि नव्याने मिळालेला रिस्पेक्ट व्यक्त करतो. रीटा शेवटी त्याच्या कॅरेक्टरमुळे खऱ्या अर्थाने प्रभावित होते. तो त्या संध्याकाळी वार्षिक GroundhogDay डान्स ऑक्शनमध्ये सहभागी होतो. तो त्या कार्यक्रमातील सर्वात लोकप्रिय माणूस आहे, प्रत्येकाशी डान्सिंग करतो. ती त्याला बॅचलर ऑक्शनमध्ये जिंकल्यानंतर तो आणि रीटा एकत्र डान्स करतात. ते एक पॅशनेट किस शेअर करतात. ते बेड अँड ब्रेकफास्ट मधील फिलच्या खोलीत परत जातात. फिल रीटाला त्याच्यासोबत राहण्यास सांगतो आणि ती सहमत होते. ते एकत्र झोपी जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी फिल जागा होतो. तो पॅनिक होतो आणि त्वरित क्लॉक रेडिओकडे हात करतो. परंतु रेडिओ शांत राहते. I got you babe गाणे वाजत नाही. फिल बघतो आणि रीटाला आपल्या शेजारी शांतपणे झोपलेली पाहतो. लूप अखेरीस तुटला आहे हे त्याला कळते. तारीख फेब्रुवारी तिसरा आहे. फिलने आपले स्वातंत्र्य एस्केपने नव्हे, तर सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन आणि खऱ्या सेल्फलेस लव्हद्वारे मिळवले आहे. तो आणि रीता ताज्या बर्फात बाहेर चालतात. फिल रीटाला सांगतो की ते पंक्सुटावनीमध्ये राहणार आहेत. तो म्हणतो, आम्ही भाड्याने घेऊ, ते नेहमी लोक शोधत असतात. तो आता ट्रॅपमध्ये नाही, पण त्याने ज्या साध्या जीवनाचा एकेकाळी तिरस्कार केला होता, ते स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. फिल आणि रीटा एकत्र दूर चालत असताना, त्यांच्या उर्वरित आयुष्याचा सामना करण्यास तयार असताना चित्रपट संपतो. वेळ संपू देऊ नका. अधिक मूव्ही रिकॅप्ससाठी MarathiRepo ला लाईक आणि सबस्क्राईब करा.